नमस्कार, मी Dr. Jeevan Ladi, eye surgeon from Pune. चष्मा घालण्यासाठी लेझर किंवा लॅसिकचा वापर केला जातो. तर काय वय आयडियल आहे किंवा योग्य आहे हे लेझर करून घेण्यासाठी? तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष असलं पाहिजे. 17 आणि 18मध्ये जर का नंबर खूप वाढला नसेल, म्हणजे 1 ते 1.5पेक्षा वाढला नसेल, तर आपण इमिजिएटली आफ्टर 18 वर्षानंतर आपण लेझर करून घेऊ शकता. परंतु तुमचा सिलेंडर नंबर खूप जास्त असेल, ज्याला एस्टिग्मॅटिझम पण म्हणतात, तो समजा 2, 3, 4पेक्षा जर का जास्त असेल तर कमीत कमी 21 वर्षापर्यंत थांबलेलं जास्त चांगलं. 18 वर्षापासून 60 वर्षापर्यंत कधीही आपण हे लेझर करू शकता. 40च्या वर्षांतर जर का तुम्हाला मोतीबिंदू असेल तर मात्र वेगळं लेझर वापरून, वेगळं टेक्नॉलॉजी वापरून, वेगळी पद्धत वापरून तुमचा नंबर करेक्ट केला जातो. धन्यवाद.